भगवती देवीला आमंत्रण आमंत्रण.
ए शाहू दीदी, हय लाईट मार.
हळू हळू बोल ग पाखरा, तू हळू हळू बोल ग, तुमची आमची पहिली भेट.
तिचं माहेर डोळ्यासमोरी आज बावरी. तिच्या बाबाने तिला सांगितलं सुखी राहा सासरी. तिच्या बाबाने तिला सांगितलं सुखाने जा सासरी. तिचं माहेर डोळ्यासमोरी आज बावरी. तिचं माहेर डोळ्यासमोरी आज बावरी. आई बाबाची लाडाची लेकई निघाली नवऱ्या घरी. आई बापाची लाडाची लेकई निघाली नवऱ्या घरी. तिचं माहेर डोळ्यासमोरी आज बावरी. तिचं माहेर डोळ्यासमोरी बावरी. तिच्या भावाने तिला सांगितलं सुखी राहा सासरी. तिच्या भावाने तिला सांगितलं सुखाने राहा सासरी. तिचं माहेर डोळ्यासमोरी आज बावरी.
ठोकू काय आता?
तिचं माहेर डोळ्यासमोरी आज बावरी.
ही काय?
परदेस परदेसिया श्वेताली चालली घरा, श्वेताली चालली घरा, श्वेताली रडू नको ग सासरी जायला. श्वेताली रडू नको ग सासरी जायला. तुझे बाबा येतील तुला घेऊन जातील. श्वेताली रडू नको ग सासरी जायला. श्वेताली रडू नको ग.
हम्म?
शुभविवाह प्रीत्यर्थं कुलदेवता स्थापन पूजन तथा च शुभविवाह प्रीत्यर्थे महागणपती देवता वरुण
काकी म्हणतात.
कोण?
कलशामुखे विष्णुकण्ठे रुद्र समाकृतः मूले तत्र ब्रह्मापतेन ब्रह्मणा
तिकडे जाऊ का? ए, आमचे पण फोटो काढ ना.
रवा ह्या इकडे रवा, इथे बरोबर येतं.
अत्र गायत्री सावित्री सकलपूजार्थे तुलसी दलं समर्पयामि. वरुणाद्यवैकदेवताभ्यो नमो नमः. धूपमंगलवती धूपं समर्पयामि. समर्पयामि. इथे भवन्तावर तुमच्या लावा.
वरती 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 उठला. हा बस, हा बस.
म्हणा काय म्हणा.
जरा एकदा इकडे बघा जरा फक्त.
पाच वेळा करा.
पाच वेळा करा, पाच वेळा करा आणि बघा एकदा.
हा, कुटा आणि पाच वेळा लावा ना. एकदा कुठला की एकदा लावा, परत परत कुटा.
एकदा बघा इकडे. आता बघा सगळ्यांनी लास्ट एकदा. थांबा थांबा, एकदा तळी जरा खाली झाले पाच. बघा इकडे.
म्हणा काय म्हणा.
जरा एकदा इकडे बघा जरा फक्त.
पाच वेळा करा.
पाच वेळा करा, पाच वेळा करा आणि बघा एकदा.
हा, कुटा आणि पाच वेळा लावा ना. एकदा कुठला की एकदा लावा, परत परत कुटा.
एकदा बघा इकडे. आता बघा सगळ्यांनी लास्ट एकदा. थांबा थांबा, एकदा तळी जरा खाली झाले पाच. बघा इकडे.
हात लावा. शास्त्रात पायात लावा.
बघा वरती बघा इकडे.
हात लावा काम. भक्तिशास्त्रात पायाक लावा.
बघा वरती बघा इकडे.